आणि लाकड्या हनुमान गावाच्या या जंगल परिसरामध्ये आलो आहोत आपल्याला अशी चाचणी मिळाली आहे की भाईदास जगतसिंग पावरा यांनी आणि त्याचा रखवालदार बाटा अमरसिंग पावरा यांनी या जंगलामध्ये एक जमिनीत खड्डा खोदून आणि सुक्का गांजा जो मानवी शरीरात अपायकारक आहे आणि प्रतिबंधित आहे असा थोका गांजा या ठिकाणी लपून ठेवलेला आहे तर आपण आता त्या साठ्याचा सा शोध घेण्यासाठी या ठिकाणी जे सी बी आणलेला आहे दोन शासकीय पंच या ठिकाणी हजर आहेत सदरचा तराजू काटा धारक सलीम मुसा पटेल हे सुद्धा आलेले आहेत हा आ... पंचनामा करण्यासाठी राजपत्रित अधिकारी म्हणून आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक जयपाल गिरी हजर आहोत आणि पंच हा पंचनामा जे करणार आहेत ते पी एस आय पवार हे सुद्धा या ठिकाणी हजर आहेत तसंच आमचा पोलीस स्टेशनचा हा सर्व स्टाफसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे या ठिकाणी आता आपण जी पंचनाम्याची कारवाई आहे ती पंचनाम्याची कारवाई सुरू करत आहोत जे सी पीने या ठिकाणी आता खोदकाम करून आणि जे काही याच्या खाली लपून ठेवलं आहे ते निघाल्यानंतर सगळा सविस्तर पंचनामा होणार आहे यांना अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती की लाकड्या रोहिणी गावाच्या जंगलातील परिसरामध्ये काही गांजा हा पुरून ठेवण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये आपण रेकी केली असता भाईदास जगतसिंग पावरा राहणार लाकड्या हनुमान शिरपूर व बाटा अमरसिंग पावरा राहणार रोहिणी या दोघांना ताब्यात घेतले असता त्याने प्रथमतः एक जागा दाखवली त्याच्यामध्ये जेसीबी आणून आपण ते खणले असता खणल्यानंतर आपल्याला जवळजवळ सत्तर लाख सत्तर हजार म्हणजे साधारणतः एक्केचाळीस गोण्या आपल्याला तिथे गांजा भरून असं दिसलेला आहे त्यानुसार आपण एनडीपीएस ऍक्ट खाली आपण कारवाई केलेली आहे दोघांना अटक केलेला आहे हा गांजा देखील आपण सीज केलेला आहे धन्यवाद